आप देख रहे हैं Kinwat viral news channel.
Kinwat viral news network में आप सभी का स्वागत है और आप देखते रहिए Kinwat viral news.
आज आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि ज्यांना मराठी संस्कृतीची जाण आहे असे लोकप्रिय नेते, माझ्या मराठीचे बोल कौतुके परी अमृतातेही पैजा जिंके असं संत ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आपण त्याचा सरळ अर्थ घेऊन त्या भाषेला अभिजात <clears throat> मराठीचा दर्जा दिला, याबद्दल आम्ही समस्त महाराष्ट्रीयन मराठी माणसं आपल्या सर्वांचे, आम्ही सर्व आपण सर्वांचे ऋण व्यक्त करून धन्यवाद देतो. धन्यवाद सर.
आज दिनांक 5/10/2024 रोजी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे हार्दिक अभिनंदन. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर्वांचे मराठी भाषेतला अभिजात दर्जा दिल्याबद्दल सर्वांचे महाराष्ट्र जनतेकडून आणि माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षराने लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
अभी के समाचार में बस इतना ही.